कोणी दिली तुला बबल गन? कोणी दिली? माने का पापानी? कोणी? छान आहे. डक दाखव. डक, डक सुरू करून दाखव. डक दाखव ना सुरू करून. वाव, किती मोठा बबल झालाय. वाव. डक दाखव सुरू करून. डक दाखव सुरू करून. डक दाखवा. अहो. बॉल सुरू करून दाखवा. बॉल. हे बघ बॉल. <laughs>